नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोटनेक ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन बघणार आहोत इथे. तर इथे मी फक्त बॅकनेक डिझाईन कशी कट करायची, कसं टीच करायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर तुम्हाला सुद्धा बोटनेकमध्ये जर डिझाईन कोणता गळा शिवावा की असं सुचत नाही आपल्याला, तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने हे बोटनेकचे बॅक साईडचा गळा हा तुम्ही टाकू शकता. तर खूप सुंदर असा नेक आहे. तर इथे आपण अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता एंडिंग पर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण अशी डिझाईन करता येईल. तर चला इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे बोटनेक ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने इथे ऑलरेडी बॅक साईडला ह्या ब्लाऊजला ना डिझाईन वर्क केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर हे आपल्याला सेंटरमध्ये आणायचं आहे आणि माप हे ना बारीक माप आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही गळा रुंदी पण जास्त आहे. तर आपण काय करणार आहोत, बॅक साईडची ना बोटनेकची डिझाईन टाकणार आहोत. तर ॲक्च्युली इथे राऊंडमध्ये किंवा मटका गळा पण आपल्याला घेता आले असते, परंतु ही डिझाईन आहे ना ती जाणार आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही पाहिजे ती डिझाईन पण घ्यायची आहे ना, त्याच्यामुळं आपण आता इथे कोणता गळा टाकायचा, तर ते मी इथे म्हटलं चला आपण इथे बोटनेकचा नेक टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊजचा बॅक नेक आपला आहे. तर मी इथे तुम्हाला जी रुंदी आहे ना ती पण टाकून दाखवते. तर इथे मी ॲक्च्युली गळा रुंदी आहे ना 3.5 Inch ठेवलेली आहे, खालीसुद्धा आपल्याला 3.5 Inch घ्यायची आहे. 3.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला 3.5 इंचावरतीच मार्किंग करायचं आहे. बघा इथे पण 3.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर मी इथे बॉक्स तयार करून घेणार आहे. तर मी फक्त इथे तुम्हाला मार्किंग करून दाखवते, आपल्याला कॅनव्हासवरतीच मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, खालच्या बाजूची आपल्याला पट्टी ही कितीची पाहिजे, तर इथे मी 3.5ची ठेवणार आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मी आपल्याला इथे 3.25 इंचाची पट्टी पाहिजे किंवा 3 इंचाची तयार झाली पण तरीसुद्धा काही हरकत नाही. तर मी 3.5 इंचावरती इथे वरच्या बाजूला मार्किंग केलेलं आहे आणि इकडे ना आपल्याला काय करायचं, 3.25 इंचावरती इकडे मी मार्किंग करणार आहे. सो अशा पद्धतीने 3.25 Inch घेतलं, इकडे पण आपल्याला 3.25 Inch घ्यायचं आहे, घेतलं नाही तरीसुद्धा हरकत नाही, परंतु तरीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने हे कॉलम ना तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित शेप पण काढता येतो. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा शेप काढून घ्यायचा आहे आणि इकडे सुद्धा आपल्याला हा तर हा आपण अशा पद्धतीने हा शेप घेणार आहोत.
थोडंसं आपण इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा शेप घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा शेप घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जवळजवळ आपला हा ना जास्त डिफरन्स नाही ठेवायचा आपल्याला, 4 इंचाला थोडंसं कमीच घ्यायचं आहे आपल्याला. ओके, तर मी हे कॅनव्हासवरती ड्रॉ करणार आहे आणि त्याच्यानंतर इथे आपण तो कॅनव्हास आहे ना इथे चिपकवणार आहोत. तर ते कॅनव्हास आधी आपल्याला बघून घ्यायचं आहे की आपलं हे बॅक साईडचा जो कपडा आहे ना त्याच्यातून दिसायला नको, नाहीतर काही वेळेस काय होतं ते दिसतं, तर मग दिसल्यानंतर पण आपल्याला ते व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला आधी बघून घ्यायचं आहे. तर ॲक्च्युली थोडंसं दिसतंय, तर मी काय करणार आहे, माझ्याकडे एक्स्ट्रा कपडा नाही तर कॅनव्हास मी आता कॅन्सल करते लावायचं आणि डायरेक्ट आपण याच्यावरतीच ड्रॉ करणार आहोत. ओके, तर इथे आपण काय करणार आहोत, गळा वगैरे व्यवस्थित इथे 1.5 इंचावरती बरोबर शेप आलेला आहे. इथून काय करायचं आहे आपल्याला, मी एक लाईन ड्रॉ करून घेत आहे सर्वात पहिल्यांदा. त्याच्यानंतर आपण इथे अशा पद्धतीने हा गोलवा शेप देऊया. हे बघा, या पद्धतीने शेप घेतल्यानंतर आपल्याला आता हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे गळा आपल्याला कट करायचा आहे. आता इथे आपण बॅक साईड घ्यायचं आहे आपल्याला ना, ओपन करून घ्यायचं आहे, तो सीधा ठेवायचा आहे. आणि इथे आपल्याला घ्यायचं आहे हा बॅक साईडचा पार्ट आपण जो कट केलेला आहे तो अशा पद्धतीने इथे सेट करायचा आहे. तर सेट केल्यानंतर हे बघा ही डिझाईन आपल्याला घालवायची आहे आणि इथे अशा पद्धतीने हा एक नेक येणार, त्याच्यानंतर इथून हा नेक येणार आहे. आणि आपल्याला ही डिझाईन आहे ना ही आपल्याला संपूर्ण घ्यायची, म्हणजे जास्त कट होणार नाही याच्यामध्ये, फक्त याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि आपला हा जो सेंटर आहे ना तो बरोबर इथे सेंटरलाच येऊ द्यायचा.
तर इथे आपण काय करणार आहोत, सर्वात पहिल्यांदा पिनअप लावून घेऊया, कारण आपल्याला नेक हे ना आलटपलटच करावं लागणार आहे. जास्त पण डीप गळा नाही आहे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम होणार नाही. बिना कॅनव्हासचं पण खूप सुंदर बसणार आहे आपल्याला इथे. तर इथे आपल्याला स्टोन वगैरे आहेत ना ते आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे स्टोन आहेत ना ते सुई खाली येत आहेत, तर ते आपल्याला काढून घ्यायचे. तुमच्याकडे पण असं Blouse असेल तर तुम्हाला त्यावेळेस काढून घ्यायचे, नाही तर मग आपली मशीनची सुई आहे ना ही तुटू शकते. आता इथे आपल्याला शिलाई मारून झालेली गळ्याच्या साईडने, त्याच्यानंतर तो आतमधचा कपडा आहे ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला जे पिना लावल्या होत्या ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर छोटे छोटे कट लावायचे आहेत पूर्ण गळ्याला आपल्याला. आता आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले ही दोन्ही साईडला सेम प्रोसेसने व्यवस्थित अशी ही डिझाईन येत आहे, त्याच्यामुळे ती छानच दिसणार आहे. आणि आता इथे आपल्याला काय करायचं आहे, दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथे आपली दाबटीप देऊन झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला नेकचा लुक हा कसा आलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर इथे आपण साईडने एक एक शिलाई मारून देणार आहोत. आता इथे शिलाई मारून झालेली आहे आपल्या कडेने सुद्धा. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, आता जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना तो व्यवस्थित अस्तर बरोबर कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे नेक तयार केलेले आहे. आता आपल्याला हातशिलाईची पट्टी आणि टक शिवून घ्यायचे आहेत.
इथे बोटनेक ब्लाऊजमध्ये सुद्धा थोडंसं आपल्याला वरच्या बाजूने थोडंसं कट करायचं आहे, व्यवस्थित बघायचं आहे इथे आणि थोडंसं कट करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने कट करून घेतला. आता इथे आपल्याला हातशिलाईची पट्टी लावायची आहे. तर इथे अशा पद्धतीने आपलं बॅक साईड हा तयार झालेला आहे. तर आता पण आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट साईड घेऊन फ्रंट साईड पण आपल्याला याच्यावरती शोल्डर जॉईंट करून आणि पूर्ण संपूर्ण ब्लाऊज फिटिंग करून घ्यायचं आहे. तर आपण फ्रंट बाजू पण इथे पूर्ण तयार करून ठेवलेले आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही नॉट किंवा बटनसुद्धा लावू शकता, तर तुमच्या आवडीप्रमाणे लावायची आहे. आणि इथे तुम्हाला गळ्याच्या साईडने लेस वगैरे लावायची असेल तर लेस पण लावू शकता. तर अशा पद्धतीने आपण खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार केलेली इथे आपण हा बटन अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली सुंदर अशी डिझाईन ही बोटनेकची इथे तयार झालेली आहे. तर ही डिझाईनसुद्धा दोन्ही बाजूला अशी इक्वलमध्ये आलेली, त्याच्यामुळे इथे पण छान वाटतंय. वर्कमध्ये सुद्धा इथे आपण व्यवस्थित त्याला मॅनेज करून डिझाईन केलेली आहे. तर बटन आपण लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बटन लावल्यानंतर फायनल आपला लुक अशा पद्धतीने गळ्याचा दिसणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.